खातूबाईंना विनंती आहे वरती यावं. जे पुस्तक आपल्याला प्रकाशित करायचे ते प्रकाशन करण्यात ज्यांनी पुढाकार घेतलेला ते संदेश भंडारे यांनी इथं यावं. डॉक्टर सुभाष गवई हे अमरावती इथे प्राचार्य आहेत आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे पंढरपूर मंदिर प्रवेश सत्याग्रह, ज्याचा विनोद शिरसाट यांनी पण उल्लेख केला. ते त्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं प्रकाशन इथं करायचं होतं, परंतु त्यांना विद्यापीठाचं काम लागल्यामुळे ते आलेले नाहीत. विनोद शिरसाट यांनी ऐनवेळी त्यांना बोलवलं, त्याचा संदर्भ घेतला आणि त्याला न्याय दिला. कलीम अझीम यांना सुद्धा मी खरं म्हणजे अगदीच ऐनवेळी निरोप दिला होता. फिजा खातीब या तरुण प्राध्यापिका चिपळूणच्या, त्या प्रस्तावित होत्या इथं बोलायला. त्यांना काही अचानक कौटुंबिक अडचण आली आणि मग एक मित्र म्हणून कलीम अझीम यांना ऐनवेळी विनंती केली, पण त्यांनी ती विनंती मान्य केली. आणि ते जे म्हणाले, म्हणजे मी मुद्दाम सांगतो काही खुलासे, की ते जेव्हा म्हणाले की मी फक्त इस्लामी संस्कृती वाचलेली आहे व्यवस्थित, आणि त्यामुळे आम्ही संयोजकांनी अतिशय विचारपूर्वक हा निर्णय घेतला दहा मिनिटानंतर की जरी ते फक्त इस्लामी संस्कृतीवर बोलणार असतील तरी ते अत्यंत स्वागतार्ह आहे, अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळे हे आता ऐनवेळची तडजोड म्हणून तुम्ही बोला इस्लामी संस्कृतीवर असं नव्हतं. पण दहा मिनिटानंतर फोन गेला होता की तुम्ही बोला, पण त्यांनी विनंती मान्य केली. मी खातूबाई आणि सगळ्यांना विनंती करतो की हे जे पुस्तक आहे पंढरपूर मंदिर प्रवेश सत्याग्रह त्याचं प्रकाशन करावं. संदेश भंडारे यांना त्या निमित्ताने धन्यवाद देतो. हे राष्ट्रीय सेवा दलाचं प्रकाशन आहे, पण त्यासाठी संदेश भंडारे यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्या खातूबाईंना मी विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि मित्रांनो, साने गुरुजी एकशे पंचवीसच्या समारोपाच्या कार्यक्रमाच्या या महत्त्वाच्या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं. खरं तर मी विचार करत होतो की साने गुरुजी एकशे पंचवीस नाही, साने गुरुजींच्या तरुणाईची ही शंभरी शताब्दी, कारण की मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे साने गुरुजी आत्ता असते, म्हणजे आत्ता त्यांच्या पंचवीस वर्षाचे होते ना शंभर वर्षापूर्वी, आणि साने गुरुजींनी स्वप्न जी पाहिली आणि जे कार्य केलं, जे आव्हानं त्यांच्यासमोर होती, त्या संदर्भामध्ये हे खरं तर ही शताब्दी ही आमच्या तरुणाईला मिळालेली भेट आहे असं मी समजतो, किंवा एक महत्त्वाची घटना आहे. ह्या पुस्तकेचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. सर आलेले नाही या ठिकाणी, आणि संदेश भंडारे आणि राष्ट्रसेवा दल नितीन वैद्य यांचंही अभिनंदन करतो, कारण की असं छोट्या छोट्या पुस्तिकांचा एक विचारांचं एक आदान प्रदान चालवत राहायला पाहिजे, कारण की नवीन विचार हे समोर आल्याशिवाय पुढचं काही पाऊल टाकता येत नाही.
खरं तर आत्ता जो परिसंवाद झाला अतिशय महत्त्वाचा आणि सर्व विषयांना सामावून घेणारा होता. विनोद काय, संजय सर काय, चैत्रा आणि आमचे तरुण मित्र यांनी सगळं साने गुरुजींच्याबद्दल बोललेलं, तेव्हा पुन्हा पुन्हा तेच बोलण्याचं कारण नाही. आणि मला असं मगाशी जो चैत्रा रेडकर यांनी शेवटचे उल्लेख केला तोच मी खरं विचार करत होतो या पुस्तिकेच्या संदर्भात. पंढरपूर सत्याग्रहाबद्दल एक एकत्र असं एक डॉक्युमेंटेशन फार चांगल्या रीतीने केलं आहे, कारण की याच्याबद्दलचं जे सर्व माहिती आहे ती सुधाताईंनी गोळा केलेली होती. आणि चैत्रा रेडकर यांच्या जे पुस्तक आहे जे विशेष महत्त्वाचं आहे गुरुजींच्यावरचं असं मी समजतो, कारण तो क्रिटिकल ॲप्रिसिएशन आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा या पंढरपूर सत्याग्रहाचा अतिशय महत्त्वाचा उल्लेख आहे. आणि त्याच्यामध्ये माझ्याही मनात हाच प्रश्न आला होता की आंबेडकर जिथे थांबले त्यानंतर मंदिर प्रवेशाची ही लढाई का केली, आणि त्याचा आता त्यांनी अतिशय समर्पक उत्तर दिलं. पण मी जेव्हा वाचत होतो तेव्हा मला असं दिसलं की गुरुजींनी असं म्हटलं की मी हे का करतो, तर आम्हाला विद्या लोक विचारतील ना की तुम्ही काय केलं, या प्रश्नावर तुम्ही काय केलं हा प्रश्न आहे. आंबेडकरांनी आणि दलित चळवळीने भूमिका घेतली हे तर साहजिकच होतं, आणि तुम्ही काय केलं त्याचा अर्थ असा होता की उर्वरित समाजाने काय केलं, स्पृश्य समाजाने काय केलं. त्याचा अर्थ असाही होता की काँग्रेसने काय केलं, हाही त्यांचा प्रश्न होता. कारण की काँग्रेस स्वातंत्र्याची जी काही कल्पना मान घेऊन आलं होतं किंवा ज्याच्यासाठी लढा करत होतं त्याच्यामध्ये दलित मुक्ती हा नाही का विषय, मला असं वाटतं तोही एक महत्त्वाचा. आणि तिसरं त्यांना असं म्हणायचं होतं की मी काय केलं, मी हे सगळं मांडतोय ना समतेचं, मग मी काय केलं. मला असं वाटतं की ही जी भूमिका आहे की देशाने, समाजाने, पक्ष किंवा जे वैचारिक मांडणी करतात ते, आणि शेवटी आपण, कारण आपण आपली हल्लीची सगळी मांडणी अशी आहे की सरकारने काय केलं, विरोधी पक्षाने काय केलं, समाजाने काय केलं, मी काय केलं, तो उत्तर आपण शोधत नाही. ते गुरुजींच्या या अशा या प्रकारच्या मांडण्यात ते प्रत्यक्ष करताना आपल्याला दिसतं. आता आपल्या पुढे खरा प्रश्न असा आहे की गुरुजींच्या पुढच्या टप्प्यावर आपल्याला जायचं आहे. मी मगाशी आलो तेव्हापासून असं बघतोय की दोन गाण्यांचा इथे भार होतोय, जो साहजिकच आहे गुरुजींच्या बाबतीत, खरा तो एकच धर्म आणि बलशाली भारत हो. परंतु मला गेल्या काही दिवसामध्ये मला असं जाणवतं की काय होतं की काळाच्या संदर्भात आपण विचार करत नाही ना, काळ तर बदलतो आणि त्या शब्दांचे अर्थही बदलतात. त्यामुळे विश्वगुरु व्हायला निघालेल्या भारताला बलशाली भारत हो हा नवा राष्ट्रवाद कुठल्या दिशेने नेणार आहे हाही खरा विचार.
आणि म्हणून मला अनेक वेळेला वाटतं, मी मागे आमच्या यांना म्हणत होतो की उद्या जर साने गुरुजींच्या वरती एखादं काही मालिका किंवा हे करायचं ठरलं तर त्याला मानवते तुका एकच आहे हा आत्ता पाहिजे, कारण हा आता काळाला अनुरूप आहे. आणि आज खरं तर जगामध्ये तोच प्रश्न आहे की मानवते तुका एकच नाही, हे पुन्हा तिसरं महायुद्ध न डिक्लेअर करता सुद्धा जे चालू आहे त्याच्यामुळे आपल्या समोर येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की काळाच्या संदर्भामध्ये नव्या आव्हानांचा शोध घेणं हाही आपल्या पुढचा प्रश्न आहे. मी परवा काल असं सहज वाचत होतो, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्यांनी एक जगभरचे काही विचारवंतांनी एकत्र येऊन एक प्लॅटफॉर्म केला आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलं की आज जगाच्या पुढची आव्हानं काय आहेत, महत्त्वाचे प्रश्न काय आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनी हा वातावरणामधला बदल, पाण्याची होत जाणारी कमतरता, आरोग्याचे या नव्या वातावरणामधून निर्माण होणारे प्रश्न, असे पाच प्रश्न मांडलेले आहेत. मला असं वाटतं की आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे सगळे इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे जर आपण हा सगळा वातावरण बदलाचा प्रश्न घेतला, पाण्याचा प्रश्न घेतला, ऊर्जेचा प्रश्न घेतला, तर आपल्याला असं दिसतं की हे सगळं त्याच्यामध्ये त्यांनी बायोडायव्हर्सिटीची जैवविविधता जी ऱ्हास होतो आहे की त्या जैवविविधतेवरती अनेक समूह जगभरचे की त्या जैवविविधतेच्या आधारानेच जास्त जगतात अशी परिस्थिती आहे, ती त्यांची आज उजाड होत आहे त्यांचं जीवन. तर हे सगळं इंटरकनेक्टेड आहे. मला असा प्रश्न पडतो की आपल्या विचारांच्या, आपल्या मांडणीच्या आणि आपल्या आव्हानांच्या परि परिप्रेक्ष्यात हे सगळं आहे का? नवीन जर आपल्याला काय मांडायचं आहे, साने गुरुजी जर पुढे न्यायचं आहे, कारण की आपण त्या आपली जी ठेव आहे, साने गुरुजींसारख्यांनी जे आपल्याला धन दिलेलं आहे ते घेऊन आपण ते वाढवायचं असेल, ते पुढे जायचं असेल तर नवा विचार आपल्याला घ्यावा लागेल आणि असे नवे आव्हान आपल्याला स्वीकारावं लागेल. मला असं वाटतं की ह्या एकशे पंचवीसच्या निमित्ताने आणि या परिसंवादाच्या निमित्ताने आपल्याला अशा प्रकारचं नवं शोधण्याचं आणि पुढे जाण्याची क्षमता निर्माण हो एवढी सदिच्छा व्यक्त करून मी आपला निरोप घेतो. धन्यवाद.
आजच्या या परिसंवादाच्या शेवटाकडे येताना आभार प्रदर्शनासाठी मी बोलवते शिबा दीपाली संजयला.
अ, साने गुरुजी एक एकशे पंचवीस अभियानानिमित्त आज दुसऱ्या दिवशीच्या दुसऱ्या सत्रात अ, साने गुरुजी विचारदर्शन या परिसंवादामध्ये विनोद शिरसट, संजय रेंदाळकर, अ, चैत्रा रेडकर आणि कलिमा झीन यांनी आपल्याला साने गुरुजींच्या जीवनातले विविध पैलू उलगडून सांगितले. तसेच साने गुरुजींची आजच्या काळात असलेली सुसंगती दाखव सांगितली, त्याबद्दल विचारपीठावरील मी सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच कार्यक्रमाला विशेष प्रमुख उपस्थित गजानन खातू सर यांचे देखील मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.